धर्मवीर आनंद दिघे साहेब, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, धरती आबा बिरसा मुंडा, ज्या संस्थानात, ज्या नगरीत आपण आहोत, जव्हार संस्थानचे महाराजा राजा यशवंतराव मुकणे महाराज, सर्व क्रांतिकारक महापुरुषांना ए मागे घे, आवाज होतोय. मी खरोखरच सलाम करतो तुमच्या मेहनतीला. तुमच्या मेहनतीला जेवढं कौतुक केलं तेवढं थोडं आहे. गेल्या दहा दिवसामध्ये माझ्या प्रत्येक खेड्यापाड्यातील कार्यकर्त्याने ना कुठला आदेश, ना कुठली सूचना, ना कुणाची कुणाचं मार्गदर्शन, फक्त निकम साहेबांना आमदार करायचं आहे ही भूमिका घेऊन आपण सगळेजणांनी जी मेहनत घेतली, जे अतोनात कष्ट घेतले, या कष्टाचं चीज येत्या तेवीस तारखेला होणार आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांसमोर मी नतमस्तक आहे. साहेब, कार्यकर्ता असावा कसा तर यांच्यासारखा. खरोखर एक अपक्ष म्हणून साहेब लढत असताना आपण जी साथ दिली, आपण जी मेहनत घेतली ती अलौकिक आहे. खरं म्हणजे ज्या वेळेस तिकीट नाकारलं त्यावेळेस खरं तिकीट जे कोणी दिलं असेल तर या माझ्या जनतेने दिलेलं आहे, मतदारांना दिलेलं आहे. आणि म्हणून आता कुणा पक्षाचा विजय होणार नाही, कुणी नेत्याचा विजय होणार नाही, विजय होणार आहे जनतेचा विजय होणार आहे आणि आमदार होणार आहे जनतेचा आमदार होणार आहे, जनता आमदार होणार आहे. लोकशाही काय असते हे आपण सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून प्रचाराचा धडाका दहा दिवसात आपण सगळ्यांनी उडवला आहे. ही गर्दी फक्त जव्हार पुरता मर्यादित नाही. जशी जव्हारला गर्दी आहे तशी त्या दिवशी खोडाळ्यात गर्दी होती, आज मोखाड्यात गर्दी होती, विक्रमगडमध्ये गर्दी होती, कंचाड भागात गर्दी होती. या विक्रमगड विधानसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये फक्त एकच निशाणी, एकच निशाणीचा आवाज येतोय, तो म्हणजे बॅट, बॅट आणि बॅट. आणि म्हणून तेवीस तारखेला बॅट येणार आहे. अनेकांनी भाषणं केली, अनेकांनी टीका केली. मी त्या टीकेला त्या भाषणाला भीक घालत नाही. साहेबांना बोलत बोललो होतो, आपण लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. निशाणी जरी उशिरा आली तरी प्रकाश निकम हे नाम ही काफी आहे. आणि म्हणून हे नाव प्रत्येकाच्या मुखामध्ये होतं. या विधानसभेचं एकही गाव असं नाही, एकही खेडा असं नाही, एकही शहर असं नाही की जिथं प्रकाश निकम लोकांना माहिती नाही. आणि म्हणून कमी दिवस मिळाले आपल्याला, परंतु या कमी दिवसामध्ये देखील आपण या सर्व मतदारांपर्यंत बॅट निशाणी पोहोचवलेली आहे. म्हणून आपण जी दहा दिवस मेहनत घेतली, या मेहनतीचा चीज करायचा आहे आपल्या सगळ्यांना. आणि म्हणून आज, उद्या आणि परवाला मतदानाच्या दिवशी आपण गाफील राहू नका, विरोधकाला कमी समजू नका, कारण हे लबाड, हे धूर्त एवढे आहेत की आपल्याला खरेदी करण्याचा प्रयत्न करतील. आणि म्हणून आपण सगळ्यांनी गाफील न राहता जसा प्रचारात जोर घेतलेला आहे तसाच हा जोर कायम ठेवा. आणि कुणाच्याही जसं भिकेला आपण बळी पडलो नाही, कुणाच्या आमिषाला बळ-, बळी पडलो नाही, या गोष्टीचं मला खरोखर कौतुक वाटतंय. अनेक प्रलोभनं दाखवली, अनेक आमिष दाखवली, परंतु माझ्या सर्व मतदारांनी या सगळ्यांना दूर ठेवलं. स्वतःची भाकरी खाऊन, स्वतःचा डबा घेऊन, स्वतःचा वाहन घेऊन आपण सगळ्यांनी प्रचार केलाय. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीची मेहनत जर वाया जाऊ द्यायची नसेल तर पुढच्या दोन दिवसात रात्रीचा दिवस करून आपण सगळ्यांनी बॅट या निशाणी समोरील बटन दाबून साहेबांना विधानसभेत पाठवायचं आहे. एक आपल्या हक्काचा, एक आपल्या कष्टाचा, मेहनतीचा आमदार, जनतेचा आमदार आपल्याला या विधानसभेत पाठवायचा आहे. आणि म्हणून मी अधिक बोलणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. माझ्या शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो, जिजाऊ संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो, प्रहार संघटनेचे जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि साहेब अपक्ष असल्यामुळं इतर पक्षातून देखील अनेक कार्यकर्त्यांनी साहेबांना सपोर्ट केला, साहेबांच्या बरोबर राहिले, म्हणून या सम-, सगळ्या तमाम कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण जी घोर मेहनत घेतलेली आहे, अफाट कष्ट घेतलेले आहेत, या कष्टाचं चीज होणार आहे आणि आपला आमदार या विधानसभेमध्ये जाणार आहे. आणि म्हणून जिजाऊचा भडवा या विधानसभेवर फडकवल्याशिवाय राहणार नाही असा शब्द या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय जिजाऊ.